हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेलाच Vyas Poornima असेही म्हणतात. महर्षी वेदव्यास यांना वेदाचे वैदिक ज्ञान होते. ते सात चिरंजीवांपैकी एक मानले जात होते. गुरुपौर्णिमा देशभरात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. घरोघरी सकाळी लवकर उठणे, स्नान करणे, देवाची अंघोळ घालणे, देवाला प्रार्थना करणे, गुरुजप करणे अशा प्रकारे साजरी केली जाते. वेगवेगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये आपल्या शिक्षकांना गुरुदक्षिणा म्हणून काही भेट देणे किंवा वेगवेगळे कार्यक्रम राबवणे अशा प्रकारे साजरी केली जाते. आजच्या दिवशी भाविक जेथे आपले श्रद्धास्थान आहे त्या मंदिरात जातात, तेथे पूजा अर्चना करतात आणि गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करतात. या दिवशी पाठपूजा केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुदोष, पितृदोष नष्ट होतात. नोकरी व्यवसाय भरभराटीला येतो, आपल्या कामातील अडचणी दूर होतात अशी देखील मान्यता आहे. आणि महर्षी व्यास हे विष्णूचे रूप आहे असा धार्मिक ग्रंथात उल्लेख आहे. त्यामुळे या दिवशी श्री भगवान विष्णूची देखील पूजा करतात. गुरु परमेश्वर परब्रह्म आहे. गुरु आपल्याला ज्ञान, विद्याज्ञान देतो. गुरुमुळे आपण आपला व आपल्या समाजाचा उद्धार करतो. अशा गुरूंविषयी आपल्या मनात कृतज्ञता व्यक्त व्हावी यासाठी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. त्यामुळे येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.